नमस्कार. बिहार हे राजकीय पंडितांसाठी एक अतिशय इंटरेस्टिंग राज्य आहे. मुळात ह्या राज्याचा जो सगळा बेस आहे तोच राजकीय जास्त आहे. म्हणजे बिहारमध्ये तुम्ही फिराल तर प्रत्येक माणूस हा राजकारणात विलक्षण रस घेतो आणि राजकारणाचं अगदी मनापासून तावातावाने विश्लेषणही करतो. म्हणजे अनेक गावांमध्ये, छोट्या छोट्या गावांमधले गरीब जे खेडूत अक्षरशः अंगावरच्या कपड्यांच्या चिंध्या असतात तरीसुद्धा ते एखाद्या राजकीय विश्लेषकाप्रमाणे राजकारणाची चर्चा करत असतात. त्याचबरोबर बिहारमध्ये जातींचं आयडेंटिटी किंवा जातीची अस्मिता ही विलक्षण आहे. म्हणजे जात हा त्यांचा निर्णयाच्या दृष्टीने प्रमुख घटक असतो आणि त्यानंतर ते अन्य घटकांचा विचार करतात. त्यामुळे बिहारचं राजकारण हे एक्झिट पोलमध्ये पकडणं हे अजिबात सोपं नाही. एक्झिट पोल जे काही प्रेडिक्ट करतात, जे काही सांगतात, जो काही अंदाज बांधतात त्याला छेद देणारी वास्तवता ही अनेकदा बिहारच्या राजकारणातनं पुढे येते जेव्हा खरोखर मतमोजणी होते. आजही बिहारमध्ये खूप मोठ्या प्रमाणात एक्झिट पोल झालेले आहेत, कारण बिहार हे उत्तर भारतात अशा ठिकाणी आहे की त्याचा परिणाम एका बाजूला उत्तर प्रदेशावर होतो, द दक्षिणेकडे मध्य प्रदेश आणि झारखंड अशा भागावर होतो आणि पूर्वेला पश्चिम बंगाल आणि आसामपर्यंत होतो. त्यामुळे बिहार हे राजकीयदृष्ट्या एक अतिशय महत्त्वाचं केंद्र म्हणता येईल असं राज्य आहे. याशिवाय बिहारवर सत्ता मिळवण्यासाठी गेली जवळजवळ चार दशकं भारतीय जनता पक्ष खूप प्रयत्न करत आहे. एकोणीसशे नव्वदपासनं जेव्हा लालू प्रसाद आणि नितीश कुमार यांची पहिली सत्ता आली तेव्हापासनं भारतीय जनता पक्षाला तिथे स्थान आहे, बऱ्यापैकी स्थान आहे, परंतु या राज्याच्या सत्तेने भारतीय पक्ष जनता पक्षाला नेहमी हुलकावणी दिलेली आहे. दुय्यम काम करणं हेच राज भारतीय जनता पक्षाच्या नशिबी आलेलं आहे, कारण तिथल्या जनतेने अद्याप लालू प्रसाद आणि नितीश कुमार यांची साथ अजिबात सोडलेली नाही. आताचे एक्झिट पोलही तसंच दाखवतात. बिहारमध्ये जवळपास सतराहून जास्त एक्झिट पोल घेतले गेले, वेगवेगळ्या कंपन्यांनी घेतले, काही छोट्या होत्या, काही मोठ्या होत्या, काही चॅनेल्सनी स्वतंत्र एक्झिट पोल केले. सगळी संख्या काढली तर जवळजवळ ती पंचवीसच्या वर जाईल. अनेकांनी मंगळवारी मतमोजणी संपता क्षणी म्हणजे संध्याकाळी साडेसहा नंतर अर्ध्या तासातच आपले अंदाज जाहीर केले. हे खरं आश्चर्यकारक होतं, कारण त्यावेळी अंदाज जाहीर करण्यासाठी त्यांच्याकडे जो डेटा होता, जो आकडेवारी होती ती दुपारी तीनपर्यंतची होती. आणि अनेकदा मतदानात असं होतं, मतदानाच्या दिवशी असं होतं की तीन ते सहा या वेळात मतदान मोठ्या प्रमाणात वाढतं.
जास्तीत जास्त लोक मतदान करायला बाहेर निघतात. या मतदारांचा कल शोधून त्यावर त्यावरनं लगेच अंदाज बांधणं हे अजिबात सोपं नसतं आणि म्हणून अनेकदा एक्झिट पोल चुकतात. एक्झिट पोल चुकण्याचं एक कारण असंही असतं की खरोखर उत्तम एक्झिट पोल करायचा तर किमान चोवीस तासाचा अवधी द्यावा लागतो आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्चही करावा लागतो. सॅम्पल साईज मोठं घ्यावं लागतं, तेवढे सर्व्हेअर नेमायला लागतात, त्यांचा सगळा डेटा एकत्र करून त्याचं राजकीय भान ठेवून विश्लेषण करावं लागतं. डेटा सॅम्पल साईज निवडताना जाती, प्रदेश, पक्ष, धोरणं या सगळ्याचा विचार करून एक राजकीय जाण असणाऱ्या विश्लेषकाकडनं त्या डेटाचं विश्लेषण केलं तर एक्झिट पोल यशस्वी होतात. म्हणून झटपट पुढे येणारे एक्झिट पोल कितपत विश्वासार्ह असतात याची शंका जगभर व्यक्त केली जाते. परदेशात बऱ्यापैकी एक्झिट पोल यशस्वी ठरतात, याचं कारण मुळात परदेशातली लोकसंख्या कमी आहे, त्याच्यात विविधता कमी आहे आणि तिथले लोक मोकळेपणे बोलतातही, आपले राजकीय मतं मोकळेपणे व्यक्त करतात. भारतात तसं होत नाही. बिहार थोडासं त्याला अपवाद आहे. बिहारमधले जनता ही आपली राजकीय आयडेंटिटी, मी कुठल्या राजकीय पक्षाचा आहे हे सहसा लपवून ठेवत नाही. ते मोकळेपणे आपण कोणत्या पक्षाचे आहोत, कोणाच्या बाजूचे आहोत हे सरळ सांगतात. अगदी उमेदवार बाहुबली असला तरीसुद्धा आम्ही त्याच्या बाजूने आहोत हे उघडपणे सांगण्याचा प्रामाणिकपणा हा बिहारच्या मतदारांमध्ये आहे. त्यामुळे खरं तर बिहारमधल्या मतदारांचा कल घेणं सोपं व्हायला पाहिजे, परंतु ही जी घाईगर्दी केली जाते त्यामुळे अनेकदा अंदाज चुकतात. जसे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये चुकलेले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये लालू प्रसाद आणि नितीश लालू प्रसाद यांचं सरकार येईल असं कोणाला वाटलं नव्हतं, पण ते आलं. त्याच्यानंतर दो मागील दो दोन हजार पंधरामध्ये नितीश कुमार आणि लालू यांचं सरकार येईल असं कोणाला वाटलं नव्हतं, तेव्हाही ते आलं. दोन हजार वीसमध्ये नितीश कुमार पुन्हा सत्तेवर येतील भारतीय जनता पक्षाबद्दल हे कुठल्या एक्झिट पोलला पकडता आलं नाही, परंतु तसं झालं. आणि आपण आता लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये एक्झिट पोल अनेक ठिकाणी तीनशेच्या वर जागा भारतीय जनता पक्षाला देत होते, तिथे दोनशे चाळीसवर भारतीय जनता पक्ष अडकला. मात्र पुढे हरियाणा आणि मध महाराष्ट्रात मात्र बऱ्या प्रमाणात एक्झिट पोलनी आपला प्रेडिक्शन हे त्यांचं बरोबर ठरलं, हेही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे हे जे सतरा जे प्रमुख एक्झिट पोल आलेत त्यातल्या जवळपास सोळा प पंधरा एक्झिट पोलनी मंगळवारीच एन डी एला म्हणजे नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्ष आणि चिराग पासवान आणि अन्य पक्ष यांच्या युतीला, आघाडीला म्हणूया, मोठं बहुमत दिलं. निर्विवादपणे ते सत्तेवर येतील असं दाखवलं. एकशे चाळीसपासनं काही जणांनी तर एकशे सत्तर एकशे ऐंशीपर्यंत जागा या एन डी एला मिळतील, म्हणजे नितीश कुमारांच्या नेतृत्वाखालील आघाडीला मिळतील असं जाहीर केलं. आणि महागठबंधन म्हणजे तेजस्वी यादव, काँग्रेस आणि अन्य लहान पक्ष यांच्या जागा या सत्तर ते पन्ना चाळीस या दरम्यान असतील असं बहुतांशी लोकांनी कल दाखवला. काही जणांच्या जागा पुढे मागे आहेत, पण कल असाच होता की एन डी एला आरामात निर्विवाद बहुमत मिळत आहे, कदाचित दो टू थर्ड ज्याला म्हणतात तेवढी मेजॉरिटी पण मिळेल असं सांगण्यात आलेलं होतं मंगळवारी रात्रीपर्यंत. पण काही जणांनी थोडी वाट पाहिली, म्हणजे axis my india म्हणा किंवा वोट वाईब म्हणा, म्हणजे अमिताभ तिवारी जे डेटाचं खूप ॲनालिसिस करतात त्यांचं वोट वाईब आणि प्र प्रदीप गुप्ता यांचा axis my india यांनी मात्र चोवीस तास वाट पाहिली आणि मंगळवारी रात्रीपर्यंतचा डेटा गोळा करून काल त्यांनी आपला अंदाज व्यक्त केला. या दोघांचाही या दोघांचा अंदाजही एन डी एला बहुमत देणारा आहे, परंतु त्याचवेळी हे दोघं असंही दाखवत आहेत की कदाचित अनेक ठिकाणी काटेकी टक्कर होऊ शकते. म्हणजे दोघांचा अंदाज असा आहे की साधारण एकशे तीसपर्यंत जागा याला एन डी एला मिळतील. प्रदीप गुप्तांनी साधारण एकशे वीस ते एकशे एक एक्केचाळीस असं दिलं आहे, पण एकशे तीस आपण त्यातल्या धरूया, एकशे तीस जागा मिळतील आणि महागठबंधनला साधारण एकशे पंधरा जागा मिळतील. परंतु या दोघांमधली मतांची टक्केवारी फक्त दोन टक्के असल्यामुळे आणि मार्जिन ऑफ एरर म्हणजे चूक होण्याची शक्यताही दोन टक्के असल्यामुळे ती जर का इकडे तिकडे झाली, ती चूक झाली असेल डेटा गोळा करण्यात, तर हे चित्र बदलू शकतं. म्हणजे दोघांनाही कदाचित समसमान जागाही मिळू शकतात आणि सत्तेसाठी खूप मोठी ओढाताण बिहारमध्ये बघायला मिळू शकते किंवा कदाचित त्रिशंकू म्हणता येणार नाही, परंतु दोन्ही आघाड्यांचं बलाबल सारखं झाल्यामुळे कोणाच्या हातात सत्ता जाणार याबद्दल वेगवेगळे अंदाज निर्माण होऊ शकते, वेगवेगळ्या शक्यता निर्माण होऊ शकतात. त्यामुळे एक ॲक्सिस माय इंडियाचा जो डेटा आहे, जो त्यांना आढळलेला जनमताचा कौल आहे, तो असं दाखवतो की एन डी एला अजूनही बहुमताची शक्यता सर्वात जास्त आहे, परंतु अनेक ठिकाणी मतदानाची दोघांमधली स्पर्धा इतकी तीव्र आहे की काही जागा किमान दहा ते पंधरा जागा इकडून तिकडे जाऊ शकतात आणि त्यामुळे निर्णय काय नेमका लागणार हे आत्ता सांगता येणं शक् अशक्य आहे. वोट वाईब यांचंही म्हणणं त्याच पद्धतीचं आहे, मात्र त्यांनी एन डी एला pradip gupta यांच्यापेक्षा अमिताभ तिवारींनी जास्त जागा दिलेल्या आहेत. परंतु त्यांचंही म्हणणं असं की बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यांची लढत कशी होते याच्यावर बऱ्याच ठिकाणचे निकाल अवलंबून आहेत, कारण बऱ्याच जागांवर काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष एकमेकासमोर उभे आहेत. भारतीय जनता पक्षाने यावेळी आपले बरेचसे आमदार कायम ठेवलेत, ही चूक आहे असं अमिताभ तिवारी यांना वाटतं, कारण भारतीय जनता पक्षाच्या आमदारांच्या विरोधात वातावरण अनेक ठिकाणी अधिक आहे. मात्र हे संपूर्ण एक्झिट पोल काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतात आणि ते ट्रेंड आपण थोडेसे समजून घेऊया, ज्याच्यावरून उद्या जेव्हा निकाल लागतील तेव्हा ते निकाल समजून घ्यायला आपल्याला सोपं होईल. त्यातला प्रमुख ट्रेंड असा की नितीश कुमार यांच्या विरोधात वातावरण नाही, अँटी इन्कम्बन्सी या मुख्यमंत्र्याच्या विरोधात नाही आणि हे रिमार्केबल आहे, हे फार विलक्षण आहे, कारण वीस वर्ष सलग सत्ता उपभोगूनही आणि अनेक ठि क्षेत्रांमध्ये बिहारने अजून अपेक्षित प्रगती केलेली नसतानाही नितीश कुमार यांच्या कारभाराबद्दल जनतेमध्ये असंतोष नाही. त्यांच्याबद्दल त्यांनी अधिक चांगलं करायला हवं होतं असं लोक अनेकदा म्हणतात, परंतु नितीश कुमारांवर नाराज आहात का, तर त्याला उत्तर स्पष्टपणे नाही असं देतात. म्हणून नितीश कुमार हा या प निवडणुकीतला सर्वात महत्त्वाचा फॅक्टर आहे. त्यांच्या भोवती सगळी निवडणूक फिरलेली आहे आणि नितीश कुमारांना सध्या तरी बिहारमध्ये पर्याय नाही असं हे सगळे एक्झिट पोल दाखवतात. मगाशी म्हटलं तसं भारतीय जनता पक्षाच्या आमदारांच्या विरोधात नाराजी आहे, अँटी इन्कम्बन्सी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे, परंतु नितीश कुमार यांच्या विरोधात नाही, तशी ती चिराग पासवान यांच्याही विरोधात नाही. तर असा हा तिढा तिथे आहे. पण एक्झिट पोलमधनं हे एक चित्र आपल्याला दिसतं. दुसरं आपल्याला महत्त्वाची गोष्ट दिसते, सगळ्या एक्झिट पोलचा एक गोषवारा काढला तर की मुख्यतः लढत ही नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील एन डी ए आणि Tejashwi Yadav यांच्या नेतृत्वाखालील महागठबंधन यांच्यातच आहे. प्रशांत किशोर यांच्या जनसुराजला कोणत्याही एक्झिट पोलने चार ते पाच टक्क्याहून अधिक मतं दिलेली नाहीत आणि एक ते पाचहून अधिक जागा दिलेल्या नाहीत. चार ते पाच टक्केच मतं जनसुराजला मिळण्याचं एक कारण म्हणजे स्वतः प्रशांत किशोर यांनी निवडणुकीतनं माघार घेतली, त्यांनी कदाचित निवडणूक लढवली असती तर त्यांच्याकडची मतं वाढली असती आणि त्याचा फटका मुख्यतः एन डी एला बसला असता, असंच हे पोल दाखवतात. म्हणजे अमिताभ तिवारी यांच्या वोट वाईपच्या मते जनसुराज पक्षाला जी मतं मिळालेली आहेत, जी चार पाच टक्के मतं त्यांच्याकडे गेलेली आहेत, त्यातली पंच्याहत्तर टक्के मतं ही एन डी एकडनं त्यांच्याकडे गेलेली आहेत आणि महागठबंधन म्हणजे तेजस्वी यादवची पंधरा टक्के मतं त्यांनी घेतलेली आहेत. म्हणजे बिहारमधले उच्चवर्णीय जे मुख्यतः पूर्वी काँग्रेसचे नंतर भाजपकडे होते, त्यातला बराचसा वर्ग हा आपल्याकडे खेचण्यात प्रशांत किशोर यशस्वी झाले होते. परंतु आयत्या वेळी त्यांनी निवडणूक न लढवण्याचं ठरवल्यावर ते स्पर्धेतच नाहीत अशा पद्धतीचा एक वातावरण निर्माण झालं आणि हे पराभूत उमेदवाराला मतं देण्यापेक्षा जो जिंकण्याची शक्यता जास्त आहे त्याला मतदान करावं असा एक सर्वसाधारण कल वीस ते पंचवीस टक्के मतदारांमध्ये असतो. त्यानुसार लोकांनी मतदान केलं आहे. त्यामुळे ही लढत मुख्यतः दुरंगी होणार आहे, तिरंगी होण्याची शक्यता नाही असं एक्झिट पोल सांगतात. पुन्हा पुन्हा मी सांगतो, ह्या एक्झिट पोलचा अंदाज आहे. उद्या कदाचित आपल्याला असंही आढळेल की ही लढत तिरंगी झालेली आहे आणि अधिक चुरशीची झालेली आहे, पण आत्ता आपण एक्झिट पोलचा आधार घेऊन काही निष्कर्ष मांडत आहोत. सर्वात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे एस I आरच्या विरोधात खूप मोठा आरडाओरडा केलेला असला तरी एस I R हा काही निवडणुकीचा मुद्दा झाला नाही. उलट मोठ्या प्रमाणात लोकांनी मतदान केलं आणि भारताच्या निवडणूक आयोगावर किंवा निवडणूक यंत्रणेवर बिहारच्या जनतेने जबरदस्त विश्वास व्यक्त केला. सदुसष्ट अडुसष्ट टक्क्याच्या वर मतदान होणं हे आश्चर्यकारक आहे. याचा अर्थ ही यंत्रणा ठीक काम करते किंवा आपल्याला सत्ता बदल करायचा असेल किंवा सत्ता आपल्या मा माणसाची राखायची असेल तर दोन्ही आपल्याला या यंत्रणेमार्फतच करता येतं. हा विश्वास बिहारमधल्या अशिक्षित तरुण, महिला, मुस्लिम, यादव या सर्व लोकांनी व्यक्त केला आहे. हे या निवडणुकीतलं एक महत्त्वाचं महत्त्वाचा एक निष्कर्ष आहे आणि तो या एक्झिट पोलमधनं प्रगट होतो. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे महिलांचं मोठ्या प्रमाणात झालेलं मतदान. बिहारमध्ये एक सामाजिक स्थित्यंतर आपल्याला दिसत आहे. म्हणजे तीन निवडणुकापूर्वीपर्यंत महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा कमी असायचं. मागच्या निवडणुकीत दोन हजार वीसच्या निवडणुकीत ते पुरुषांपेक्षा एक टक्का जास्त व्हायला लागलं. यावेळी ते सा जवळपास नऊ टक्के जास्त झालं आहे. म्हणजे पुरुषांपेक्षा महिला अधिक जोमाने, अधिक विश्वासाने मतदान करतायत. त्यांना बिहारमध्ये तसं स्वातंत्र्य मिळत आहे आणि आपलं मत व्यक्त करायचा अधिकार त्या अधिकाधिक बजावू लागले आहेत. हे एक मोठं सामाजिक स्थित्यंतर आहे आणि हेच एक्झॅक्टली नितीश कुमारांच्या बाजूने जातं, कारण नितीश कुमार हा त्यांच्यासाठी अतिशय विश्वासार्ह चेहरा आहे.
तरुण वर्ग जो तेजस्वी यादवांच्या बाजूने आहे असं हे एक्झिट पोलही ब दाखवतात की तरुण वर्गातला मोठा व मोठी संख्येने तरुण वर्ग हे तेजस्वी यादवांकडे गेलेले असले तरी तरुण वर्गातल्या ज्या तरुण मुली आहेत, महिला आहेत, गृहिणी आहेत, तरुण वर्ग म्हणजे साधारण अठरा ते चाळीस या वयोगटातले लोक धरले जातात, त्यातल्या अठरा ते पंचवीस हा वयोगट तेजस्वी यादवांच्या बाजूने जो साधारण वीस एकवीस टक्के आहे. परंतु त्याच्या पुढे जसं जसं वय वाढत जातं, चाळीशीपर्यंत यायला लागतं, तसं तसा तो कल हा नितीश कुमार किंवा एन डी ए यांच्या बाजून झुकतो. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महिला वर्गाची ही विश्वासार्हता फक्त नितीश कुमारांवर नाही आहे, तर मोदी आणि नितीश कुमार या जोडीवरती मुख्यतः आहे. त्यामुळे मोदींचा मोदींचा एक प्रभाव, त्याच्यात मोठ्या प्रमाणात भर घालणारा नितीश कुमारांचा प्रभाव, यामुळे महिला वर्ग हा मोठ्या प्रमाणात एन डी एकडे गेलेला आहे असं हे एक्झिट पोल दाखवतात. खरोखर तसं होईल का उद्या आपल्याला कळेल, पण एकूण जे पत्रकार तिथे फिरतायत, जे वेगवेगळे वार्तापत्र तिकडनं येत आहेत, त्या सगळ्यातही असं दिसतं की महिला वर्ग हा नितीश कुमारांवर खूप विश्वास टाकणारा आहे. नितीश कुमारांची तब्येत ठीक नसली, नितीश कुमार आता फारसे फिरत नसले, नितीश कुमारांचं प्रभा प्रशासनावरची पकड थोडी कमी झालेली असली, अशा बातम्या येत असल्या तरी अनेक महिला असं म्हणतात की भले नितीश कुमारांची शेवटची निवडणूक असेल तर त्यांना फेअरवेल पार्टी म्हणून आम्ही त्यांच्यासाठी मतदान करू, असा विश्वास नितीश कुमारांबद्दल महिला व्यक्त करतात, असं अनेक बहुतेक सर्व एक्झिट पोलमध्ये दिसतं. ही नितीश कुमारांची तिथली ताकद आहे. आणि महिला वर्ग आणि तरुणांमधल्या विद्यार्थिनी किंवा तरुण मुली हा वर्ग, गृहिणी हा सगळा मोठा, ही एक मोठा वोट बेस किंवा ही मोठी मतांची बँक ही एन डी एची ताकद आहे आणि त्याच्या आधारावर ते महागठबंधनच्या थोडे पुढे सरकतात. हेच आपण पुरुष वर्गाचं पाहिलं तर पुरुष वर्गात एक टक्का अधिक मतदान हे तेजस्वी यादव यांच्यासाठी झालेलं आहे. म्हणजे एका बाजूला एन डी एमध्ये चार ते सहा टक्के अधिक मतदान महिलांचं एन डी एच्या बाजूने आहे, तर महागठबंधनच्या बाजूने एक टक्के पुरुषांचं मतदान आहे. म्हणजे पुरुषांचा कल हा तेजस्वी यादवांकडे आहे आणि महिलांचा कल हा मुख्यतः नितीश कुमारांकडे आहे. बोलभिडूवरच आपण एक दोन आठवड्यापूर्वी चर्चा केली होती, तेव्हा म्हटलं होतं की महिला आणि पुरुष असं ध्रुवीकरण या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे, तेच हे एक्झिट पोल दाखवतात. दुसरा भाग असा की तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री जाहीर केल्यामुळे अचानक महागठबंधनच्या मतांमध्ये बऱ्यापैकी भर पडली. जनसुराज्याकडची बरीच मतं ही तेजस्वी यादव यांच्याकडे आली, कारण त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून महागठबंधनने त्यांचं नाव जाहीर केलं. एन डी एने नितीश कुमारांचं असं नाव जाहीर केलेलं नाही, परंतु एन डी एतल्या बहुतेक सर्वांना हे मान्यच आहे की नितीश कुमार पुढचे मुख्यमंत्री होणार आहेत किंवा तोच त्यांचा चेहरा आहे. पण तेजस्वी यादवांना नाव त्यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर केल्यामुळे त्याचा एक फायदा महागठबंधनला झाला आणि त्यांची मतांची संख्या वाढली असं हे एक्झिट पोल दाखवतात. त्याच्यानंतर मुस्लिम मतदार, याच्यात एक इंटरेस्टिंग भाग याच्यात एक्झिट पोलमध्ये दिसतो. सीमांचल वगैरे सर्व पट्ट्यात जिथे मुस्लिम जास्त संख्येने आहेत, बहुसंख्य नाही आहेत पण जास्त संख्येने आहेत, तिथे मागील निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि एन डी एला खूप मोठं यश आलं होतं आणि तिथे तेजस्वी यादव मागे पडले होते. म्हणून यावेळी भारतीय जनता पक्षाने योगी आदित्यनाथ यांना तिकडे पाठवलं आणि तिथे त्यांच्या भरपूर प्रचारसभा घेतल्या, त्याला प्रतिसादही प्रचंड मिळाला. अपेक्षा ही होती भारतीय जनता पक्षाला की मतांचं मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण होईल आणि मुस्लिमांची मतं ही ओवेसी यांच्या पक्षाकडे व थोडी वळतील आणि मुस्लिम मतात फूट पडल्यामुळे भारतीय जनता पक्षाचा फायदा होईल. परंतु मुस्लिम मतदारांनी यावेळी ओवेसी यांच्याकडे पाठ फिरवली असं निदान एक्झिट पोल दाखवतात. त्यामुळे तेजस्वी यादव यांची पूर्ण ताकद ही यादव मतदार आणि मुस्लिम मतदार हा एक गठ्ठा म्हणता येतील अशा पद्धतीने तेजस्वी यादवांच्या बरोबर आलेली आहे. म्हणजे नव्वद टक्के यादवांनी आर जे डीला म्हणजे लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाला मतदान करायचं ठरवलं आणि त्यानुसार केलं असं एक्झिट पोल सांगतात. आणि जवळजवळ सत्तर टक्के मुस्लिम मतदारांनीही तेजस्वी यादवांच्या बाजून मतदान केलेलं आहे. त्यामुळे यादव आणि मुस्लिम ही मतपेढी तेजस्वी यादव यांच्या मागे भक्कमपणे आहे आणि त्यामुळेच ते शंभर जागांहून अधिक जागा मिळवू शकतात. दुसऱ्या बाजूला जी मतांमध्ये फूट अपेक्षित होती भाजपला ती मात्र ब दिसत नाही. एक फॅक्टर दुसरा असाही आहे की वेगळा फॅक्टर सांगतो, वेगळा विषय सांगतो की म पुरुष मतदारांची संघ पुरुष मतदारांमध्ये तेजस्वी यादव यांच्या महागठबंधनला मतदान करणाऱ्यांची संख्या अधिक असली तरीसुद्धा पुरुष मतदारांची पुरुष मतदार हे तीन चार गटांमध्ये विभागले गेले. म्हणजे काही जण तेजस्वी यादवांच्या बाजूने आहेत, काही जण भारतीय जनता पक्षाच्या बाजूने आहेत, काही जण जनसुराज्य पक्षाच्या बाजूने आहेत आणि काही जण काँग्रेससाठी मतदान करणारे आहेत. मात्र महिलांकडे आपण वळलो तर महिलांमध्ये मात्र बऱ्यापैकी एकवाक्यता ही नितीश कुमारांच्या बाजून दिसते. याचा अर्थ महिला मतदारांमध्ये फार फूट झालेली नाही. याचा अर्थ एक गठ्ठा सर्व महिलांनी नितीश कुमारांना मतदान केलं आहे असं नाही, परंतु एक्झिट पोल असं सूचित करतात आणि हे उघडपणे सांगतात की यादव आणि मुस्लिम वर्गातील महिलांनी म्हणजे यादव महिला आणि मुस्लिम महिलांपैकी बऱ्याच जणींनी नितीश कुमारांना मतदान केलं असण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. याला आधार महाराष्ट्राचा घेतला जातो की महाराष्ट्रात जेव्हा postpoll analysis C S D S या प्रसिद्ध संस्थेने केलं तेव्हा महाराष्ट्रातल्या बावीस टक्के मुस्लिम म महिलांनी भाजप, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या आघाडीच्या बाजूने मतदान केलेलं होतं, महायुतीच्या बाजूने मतदान केलेलं होतं असं सर्वे सांगतो. असा प्रकार जर का बिहारमध्ये खरोखरच झाला तर मात्र नितीश कुमार किंवा एन डी एला मोठं बहुमत मिळण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने आत्ताच्या घडीला तरी असं दिसतंय की एन डी ए थोडीशी पुढे आहे आणि मुस महिला मतदार खरोखर कसं मतदान करतात हा एक महत्त्वाचा फॅक्टर राहणार आहे. युवक मतदार एन डी एचं किती नुकसान करतात हा एक महत्त्वाचा फॅक्टर राहणार आहे. मात्र तेजस्वी यादव हे बऱ्यापैकी रेसमध्ये असतील आणि नितीश कुमार आणि तेजस्वी यादव यांच्यामध्येच खऱ्या अर्थाने या निवडणुकीत एक सामना झालेला आहे हेही आपल्याला यातनं दिसतं. आणि आत्ताच्या घडीला म्हणजे एक्झिट पोलचा आधार घेतला, जे रिलायबल एक्झिट पोल मी म्हणतो, सर्वाचा मी आधार घेत नाही, तर असं दिसतं की बिहारमध्ये बहुधा क्रमांक एकवर आर जे डी म्हणजे तेजस्वी यादव यांचा पक्ष असेल, क्रमांक दोनवर नितीश कुमारांचा J D U Janata Dal United हा पक्ष असेल, क्रमांक तीनवर भारतीय जनता पक्ष असेल आणि क्रमांक चारवर काँग्रेस असेल, असं चित्र या एक्झिट पोलमधनं दिसतंय. भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने मागच्या वेळेपेक्षा त्यांना जागा कमी मिळणार हे आता जवळपास तिथे सिद्ध होत चाललेलं आहे किंवा लक्षात येत आहे. आणि भारतीय जनता पक्षाला हे आधीच माहीत असल्यामुळे, अशी कल्पना आल्यामुळे त्यांनी नितीश कुमारांच्या मागे आपली ताकद उभी केलेली आहे आणि ती त्यांची स्ट्रॅटेजी किंवा ती त्यांची व्यूहरचना ही इथे बिहारमध्ये यशस्वी ठरेल अशी चिन्ह निदान एक्झिट पोल दाखवतात. पण पुन्हा एकदा सांगतो, हे एक्झिट पोल आहेत, प्रत्यक्ष बिहारमधली खरी स्थिती काय आहे ही उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला कळेल. त्यानंतरच आपल्याला बिहारचं वस्तुस्थितीला धरून ॲनालिसिस करता येईल. धन्यवाद.